हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे शनिवार आणि टायमिंग आहे आता सकाळचे वाजलेले आहेत अकरा. मी आलेली आहे लग्नाला, तरी ते लग्न समारंभात म्हणजे आम्ही जस्ट पोहोचलेले आहे. इथे ओळख करून देते. ही माझ्या मावशीची मोठी सून, माझी मावस भाऊजाई आणि तिच्या पाठीमागची तिची मुलगी गौरी. ही बाजूलाच माझी आई आहे आणि माझ्या पाठीमागे आहे माझ्या भावाची बायको. तर अशी आमची इथं फॅमिली जस्ट म्हणजे येऊन मी बसलेलीच होती. तर म्हटलं चला आता सकाळपासून खूप गडबड, कॅमेरा वगैरे हातात घ्यायला तेवढा फारसा म्हणजे वेळच नाही भेटला. सकाळी खूप लवकर आम्ही घाई गडबडीत बाहेर पडलो होतो. परत त्याचबरोबर हे कार्यालय म्हणजे जिथं होतं तो ॲड्रेस शोधत शोधत येणं आमच्यासाठी खूप मुश्किल होतं, कारण की सिटीसारख्या ठिकाणी एखादा ॲड्रेस शोधायचं म्हणलं की खूप मुश्किल होऊन जातं, अवघड होऊन जातं. तर ही माझी मावशी, चहाचं दुकान आहे तिचं, त्याचबरोबर चहा नाश्ता असं ती चालवते. गाळा घेऊन तिने दुकान टाकलेलं आहे, त्या दुकानामध्ये ती असते. तर ही माझी मामी वरमाई आहे, नवरदेवाची आई आहे, त्याचबरोबर माझ्या भाऊजाईची पण आई. तर समजलं असेल ताईंनो, तर माझी मोठी मामी आहे. तर चला यांनी पण आवरलेलं आहे, निघालेलं आहोत आम्ही हळदीला. सगळे तयार झालेले आहोत. प्रवासाने सगळे म्हणजे खूपच सगळेजण लांबूनच आलेले होते आणि हे कार्यालय जे होतं ते मध्यभागी घेतलेलं होतं, सगळ्यांना सोयीस्कर असं. तर आता बघा दुसऱ्या मामी आलेल्या आहेत, ह्या छोट्या मामी, ह्या दोघीजण दोन बहिणी, आई आणि मावशी, ह्या दोघीजण दोन माम्या, जावा जावा आणि मी एकटी. ह्या चौघीमध्ये मी एकटी आहे. मला पण बहीण नाही आहे ताईंनो, भाऊ एक आणि म्हणजे आम्ही दोघं बहीण भाऊ. तर ह्या चौघींमध्ये मी एकटी असल्यामुळे माझे खूप लाड असतात की चला असो, याच्यावर तुम्हाला समजलं असेल तर तेच बोलते मी, तेच सांगत आहे की मामी म्हणतात ही माझी भाची, आम्ही खूप हिचे लाड वगैरे करतो. तर चला आता निघालेलो आहोत हळदीला. तुम्हाला पुढे मी हळदीचे व्हिडिओ शेअर करेन. मला खरं तर दोन दिवस अगोदरच बोलवलं होतं लग्नासाठी, पण मी नव्हते गेले, कारण की लग्नच इकडे होतं. मग मी तिकडे गावाला जा, परत पुन्हा इकडे या, त्यापेक्षा म्हटलं लग्नच इथे आहे तर लग्नाला लवकर सकाळी सकाळी येते. तर मग म्हणून मी पण बघा, मी समीक्षा आणि साहेब आम्ही तिघंजण आलो होतो. दादाला मी घरीच ठेवलं होतं, सात्विक दादाला. तर इकडे बघा आम्ही हळदीला पोहोचलो आहोत. सगळेजण आम्ही इथं बसलो आहे. आता त्यांचं पूजा वगैरे काय आहे, फोटोशूट वगैरे चालू होतं, तोपर्यंत आम्ही इकडे सगळेजण वेट करत आहोत. आणि ही एक बघा न नवरदेवाची धाकटी बहीण आहे, ती उभा राहिलेली. इथे व्हाईट शर्ट घातलेला तो मावस भाऊ आहे. ही सगळी गँग नवरीकडची होती. तर चला सगळे चाललेले आहे तिथं फोटोशूट वगैरे.
मला ना लग्नापेक्षा माहेरची माणसं भेटली त्यातच मला खूप आनंद होता. तर लग्नाच्या निमित्ताने कार्यक्रम कशासाठी म्हणजे आपण जातो तर सगळी माणसं एकत्र येतात, सगळ्यांच्या गाठीभेटी होतात आणि त्यामुळे म्हणजे एकत्र येतो आपण, म्हणजे जातो येतो. तर समजलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. इकडे बघा नवरी नवरदेव, हा नवरदेव आम्ही नवरदेवाकडची आहे आणि ही नवरी बघा. नवरी मला वाटतं तिचं शिक्षण बी एस सी झालेलं आहे, त्याचबरोबर ती महानगरपालिकेमध्ये कामाला देखील आहे. ती चिंचवडची आहे. आपला नवरदेव शिक्षण घेऊन तो बँकेमध्ये कामाला लागलेला आहे. तो बँकेत कामाला कुठे आहे तर भिवंडीमध्ये आहे. आणि माझी मावशी जी आहे ती भिवंडीलाच आहे, तिकडेच असते ती. तर तो तिकडे जॉबला लागलेला आहे, तिकडे तो शिकतही होता आणि तिकडे तो जॉबला लागलेला आहे. तर बघा गावाकडचं आहेत हे नवरी चिंचवडची आणि हा कामाला भिवंडीला. तर इकडे आता कार्यक्रम चालू आहे, जसं ते सांगतील विधी करायला तसं ते इकडे विधी चालू होता आणि इकडे आम्ही ते करत होतो. आणि थोडंसं मलासुद्धा त्यांनी सांगितलं होतं, म्हणजे पाच सुवासिनींना मान दिला होता, त्यामध्ये मी देखील होती. तर असो, आता इकडे समीक्षा साहेब वगैरे होते ना, त्यामुळे मला व्हिडिओ शूट वगैरे कुठलाही प्रॉब्लेम आला नाही आहे. आणि सगळ्याला माहिती आहे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि सगळ्यांशी मी बोलूनच म्हणजे घेतलं होतं व्हिडिओ शूट वगैरे. आणि तसं काही नव्हतं आम्हाला कुणालाच म्हणजे असं काहीच नाही वाटत व्हिडिओ शूट शेअर वगैरे करणं ब्लॉग असं, त्यामुळे मी फ्री होते. तर असो, इकडे आता हळदी वगैरे आम्ही लावून घेतो. बघा माझ्या पलीकडे जी आहे ना ती नवरदेवाची धाकटी बहीण आहे. ताईनो माझी सकाळची खूप गडबड झाली होती यायला. म्हटलं हळदी तरी घावतात का नाही काय माहिती, म्हणजे हळदी तर नाही घावल्या तरी चालेल, पण अक्षता तरी सापडल्या पाहिजेत, कारण की मला ना हे कार्यालय आणि हे म्हणजे इथपर्यंत पोहोचायलाच खूप वेळ गेला. या कार्यालयापासून दहा मिनिटाच्या अंतरावर होतो, मॅप लावला होता तर दहा मिनिटाचं अंतर सांगायचं, पण ते आम्हाला कुठे सापडतच नव्हतं. आम्ही गोल गोल फिरत होतो. तर एका मग आम्हाला म्हणजे एक माणूस, आम्ही खूप वेळा म्हणजे सगळ्यांना विचारलं, पण कोणी हा म्हणायचं, कोणी नाही म्हणायचं, कोणी म्हणायचं इथेच आहे, या चौकातून तिकडे जावा, असं व्हायचं. आणि मग एक व्यक्ती म्हणजे भेटला आम्हाला आणि तो ओळख काढल्यानंतर तो आमच्याच म्हणजे कास्टमधला निघाला आणि तो आमच्याच गावातला निघाला आणि पाहुणा देखील निघाला. इतकी ओळख निघाली. आणि मग त्यांनी आम्हाला ना ह्या कार्यालयापर्यंत अगदी दारातच सोडलं आणून. त्यावेळेला असं वाटत होतं की देवानेच आपल्याला एक माणूस पाठवला आहे तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी. तर असो, हे आमचे बंधुराजे आलेले आहेत बघा आत्ता ज्येष्ठ. आणि तर म्हटलं माझ्या ताईंना हाय कर, तर तो त्याने हाय केलं. या बाजूला भाऊजय, ही सख्खी भाऊ भाऊजय आहेत बघा ताईंनो, ही आम्ही दोघंजण बहिणी भावंड. तर चला आता इकडे हळदी वगैरे झाल्या, निघालेला होतो वरदाव्याला, म्हणजे वरदावा आलेला आहे ज्येष्ठ. आता समीक्षा श्रेया घोड्यावरती बसलेले आहेत बघा. नवरदेव उतरल्यानंतर ह्या दोघींना बसवलेलं होतं. लग्न म्हटलं की घाई गडबड गोंधळ आलंच, रुसा फुगी ही तर खूप असते बघा, कुरवल्यामध्ये तर खूप असते, त्यामध्ये मी सुद्धा आली, पण मी तसलं काही केलं नव्हतं. रुसा फुगी मी खूप एन्जॉय केला होता आणि माझ्या इतका एन्जॉय तर कोणीच केला नाही.
तर वरदावा आलेला होता आणि थोडा वेळ बघा आम्ही डान्स वगैरे केला, थोडी एन्जॉयमेंट केलेली आहे. तर अगदीच पाच मिनटाचा वेळ होता, तेवढ्याच वेळामध्ये हे एवढं म्हणजे झालं. हे कोणीही म्हणजे असं ठरवून वगैरे नाही, अचानक सगळ्यांनी असं एकदम म्हटलं चला आता नाचूयाच. पाच मिनटं वेट होता नवरी वगैरे येईपर्यंत. आणि ते म्हणतात ना घोडा ओवाळणी आत्या वगैरे येतात बघा, तर ते तोपर्यंत तेवढ्या वेळात आम्ही ते डान्स वगैरे केला. मला ताईनं डान्स वगैरे येत नाही आहे, पण सग सर्वांबरोबर चला म्हटलं. आणि म्युझिक वाजलं की कुठंतरी अंगात ताल भरतोच ना ताईनो, आपोआप पाय आणि हात नाचायला लागतात. तर ताईनो हे सगळे सुशिक्षित शहरातले आहेत. नवरीकडचे जे आहेत ना ते खूप स्टँडर्ड सुशिक्षित माणसं होती. त्याचबरोबर आपला जो घराणा आहे, माझे मामा मामी जे आहेत ते सुद्धा खूप, आता हे पाठीमागे तुम्ही कुरवल्या वगैरे बघताय, ते पण खूप सुशिक्षित स्टँडर्ड म्हणजे आहेत बघा. त्यामुळे कुठंतरी म्हणजे माझी मावशीसुद्धा आहे ना, तीसुद्धा म्हणजे मुंबईतली आहे आणि ती पण नाचत होती. तर सगळेजण म्हणजे मग शहरातलं सिटीतलं लग्न म्हटलं की वरदाव्याला लेडीज वर्ग असतोच, नाचतोच थोडाफार तरी. तर कोणाला याच्यात चुकीचं काही वाट वाटू देऊ नका. तर आता इकडे तुम्हाला ना मी हे दाखवते, रुखवत दाखवते नवरीकडचं. तर इकडे बघा डाळीने भरलेल्या भरण्या ठेवलेल्या आहेत काचेच्या, शेंगदाणे, साखर, चहा पावडर, डाळी, बैलगाडी ठेवलेली आहे, डेकोरेटचं आहे बघा इकडे. आता रुखवत म्हटलं की सगळ्याच वस्तू आल्या. मी लग्न हे आपल्याकडं नव्हतं, मुलीकडं होतं लग्न, त्यामुळे नवरदेवाची पार्टी नवरदेवाकडचे आम्ही सगळे निवांत होतो. जास्त फारसं काय अशी कामं वगैरे नव्हती. आणि कार्यालयात लग्न असलं की सगळे निवांतच असतं. घरी लग्न म्हटलं की थोडीशी धावपळ, गडबड, गोंधळ असतो. तर नवरी चिंचवडची, आमचं गाव म्हणजे माहेर आहे ते गावाकडचे म्हणजे, तर मध्य ठिकाणी म्हणजे घेतलेलं होतं लग्न. कोणालाही असं लांब पडू नये, येण्याजाण्यासाठी सोयीस्कर असावं. पण आम्हाला तेवढं म्हणजे सापडणं झालं होतं, म्हणून आम्ही सकाळी लवकर निघालेलो होतो. म्हटलं आपल्याला काही ते माहिती नाही आहे, पुण्यामध्ये स पुण्यासारख्या सिटीत श शोधायचं म्हटलं ना खूप डोकेदुखी असते.
मेवण्यालाच कोंडायचा आता त्या क्वार्टरच्या ह्याच्यात, बाहेरच काढायचा नाही.
ह्या चौकातून निघालं तर त्या चौकात, त्या चौकातून निघालं तर ह्या चौकात, म्हणजे गोल फिरलं जातं असं होतं. आणि मॅप जर लावला, थोडा जरी रस्ता चेंज झाला तर तो उलटं सुलटं दाखवतं. त्यामुळे म्हणजे आम्ही म्हटलं चला वेळेत पोहोचायचं जर असेल तर घरातून लवकर निघावंच लागेल. इकडे बघा मी तुम्हाला कपाट वगैरे दाखवते.
मेवण्यालाच कोंडायचा आता त्या क्वार्टरच्या ह्याच्यात, बाहेरच काढायचा नाही.
माझा भाऊ वगैरे आता इथं लग्नाला म्हणजे टायमिंग होता अक्षदाला, तर तोपर्यंत म्हटलं चला रुखवत वगैरे तुम्हाला दाखवून घेते. नवरी यायची होती, वरदावा वगैरे सगळं झालं, नाचून वगैरे सगळं झालं होतं. नवरी ये येईपर्यंत थोडा वेळ सगळेजण वेट करत होते. इकडे बघा नवरी आलेली आहे. तर नवरीनं बघा शालू हिरव्या रंगाचा आणि किनार जी आहे ती लाल रंगाची धडी आहे. तर अशा पद्धतीने साडी आणि नवरदेवाचे सुद्धा कपडे तुम्ही बघू शकता. तर ही सगळी तयारीची गडबड जी असते ती महिनाभर एक दोन महिने तरी आधी चालूच असते. आणि साखरपुडा त्यांचा आधी झालेला होता आणि हळदी आणि लग्न बाकी होतं. सुपारी साखरपुडा हे आधीच झालेलं होतं. तर चला नवरदेवाचा मामा एका बाजूला आणि नवरीचा मामा एका बाजूला उभा होता. नवरीचे मामा म्हणत होते की मी उचलून घेतो, पण आता ती पद्धतच नाही आहे ना ताईंनो. नवरी नवरदेव हातात हात धरूनच ते स्टेजपर्यंत जातात. आणि पहिली पद्धत होती की मामा नवरीचा उचलून घेऊन स्टेजपर्यंत जायचा. आणि माझ्या वेळेस पण माझे मामा आले होते मला उचलायला. आणि <laughs> परत म्हटले फोटोवाला म्हटलं, व्हिडिओ शूटवाला म्हटलं की नाही उचलू नका घेऊ, तुम्ही त्याच्या पाठीमागून चाला, ती नवरी चालती आहे. म्हणजे आता तीच पद्धत आहे, नवरी नवरदेव स्टेजवर जायचं म्हटलं की आधीच हातात हात धरून ते स्टेजवर जातात. तर काही लोकांना ते आश्चर्य वाटतं, पण आता जे शिकलेले सुशिक्षित लोक आहेत त्यांना ते माहीत असतं. पण आता ते मामांना ते माहीत नव्हतं. मामावरती दोन पायऱ्या चढले की म्हटले थांब मी उचलून घेतो तुला. इकडे बघा आता अक्षदा वगैरे आम्ही घेतोय. ते मला पॅकेट ते अक्षदाचं फुटलं जात नव्हतं, निघतच नव्हत्या. हा माझ्या भावाचा मुलगा आहे, त्याने मला दिल्या त्या काढून. इकडे आता आम्ही पण सगळे स्टेजवरती आलेले आहोत वरती.
वा बांधवा भूषण.
हे माझे मामा, जे की आता जे सगळी जबाबदारी जी आहे ती ह्यांच्या खांद्यावर आहे. माझ्या मोठ्या मामाच्या तीन मुलांची लग्न आणि ह्यांची तीन मुलांची लग्न, अशी सहा मुलांच्या लग्नाची जबाबदारी जी आहे ती ह्यांच्या खांद्यावर पडलेली आहे. ते आता मंगलाष्टिका म्हणत होते आणि त्यांना मंगलाष्टिका वगैरे येतात. ह्या त्यांच्या दोन मुली आहेत बघा, शिवानी आणि मयुरी. तर असो, ही माझ्या मामा मामीचं जी काय म्हणजे स्टोरी आहे किंवा जी काही लाईफस्टाईल आहे ना, तुम्ही तुम्हाला सेपरेट एका व्हिडिओमध्ये देईन. त्यांची होम टूर वगैरे मी एका एकदाच तुम्हाला नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन, देईन. अशी सुट्टीला वगैरे गावाला गेल्यानंतर देईन ताईंनो. तर आता इकडे आम्ही लग्न वगैरे झालं, अक्षदा टाकल्या की आपलं काम स्टेजवरचं झालेलं आहे. आता तिकडे नवरा नवरीच्या विधी वगैरे चालू होतात, होमपूजा सप्तपदी वगैरे चालू होतो. त्या क पूजेला बरा म्हणजे त्या विधीला बराच वेळ जातो, एक तास तरी जर लागतोच. तर म्हटलं चला तोपर्यंत जेवण वगैरे करून घ्यावं. ताईंनो मी तुम्हाला जेवायला बोलवत होते, गुलाबजाम वगैरे तुम्हाला मी दिला. तर इकडे बघा आई माझे चुलते आणि चुलते म्हणजे गावाकडचे सगळे होते, त्यांच्यासोबत मी जेवण वगैरे करायला बसलेले होते. त्यानंतर पुन्हा आम्ही लग्न मंडपात येऊन बसलो. इकडे साहेब वगैरे म्हणजे सगळं वरती स्टेजवर फोटो वगैरे, आता ते विधी वगैरे झाल्यानंतर फोटोशूट असतो, फॅमिली किंवा जे काय गेस्ट आलेले असतात, मित्रमंडळी अस आलेले असतात, त्यांचे फोटो वगैरे चालू असतात. तोपर्यंत आम्ही इकडे आपल्या गावाकडच्या माणसांबरोबर गप्पा गोष्टी इकडे चालल्या होत्या. बराच वेळ आम्ही बसलो होतो. माझं मला वाटते मी ते पाच वाजेपर्यंत होते. त्यानंतर म्हणजे लग्न वगैरे झालं, सगळे फोटोशूट सगळं हे सगळं झाल्यानंतर नवरा नवरीचं जेवण वगैरे तोपर्यंत मी इथेच होते. घरातलं सगळं आवरून गेले होते, स्वयंपाक वगैरे सगळं, म्हणजे घरचं मला टेन्शन नव्हतं. मग म्हटलं आलो आहे तर थोडा वेळ तर थांबलंच पाहिजे. आणि आपलीच माणसं असतात, आपलीच माहेर माहेरकडची माणसं, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी आणि आपल्या घरचं लग्न असल्यावर थोड्या वेळ तर थांबलंच पाहिजे. लगेच अक्षता टाकल्या आणि जेवलं असं आणि लगेच निघालं असं नाही ना. तर इकडे बघा आता घरची सगळी बाकीची माणसं राहिलेली जी होती ती बसलेली आहे जेवायला. मामा मामी त्यांच्या इनीबाय हे सगळं मावशी पोरं लहान मुलं जी काही कोणी कोणी राहिलेलं होतं ते बसलेले आहेत जेवण करायला. तर झालं आता हे शेवटचा व्हिडिओ क्लिप आहे लग्नातली. यानंतर मग मी आलेलो आहोत, आम्ही निघालेलो आहोत घरी. म्हटलं चला अंधार पडायच्या अगोदर घरी पोचलं पाहिजे. येताना आम्ही एका तासाभरात आलो, जाताना मात्र आम्हाला दोन तास लागले होते. तर आता इथे खाऊ घेतो आहे. सात्विक दादा होता घरी, तर म्हटलं त्याच्यासाठी जाताना काहीतरी गोड वगैरे स्वीट घेवावं म्हणून आम्ही स्वीट होममध्ये आलो होतो. त्याचबरोबर साहेबांना आईस्क्रीम खायची होती. मला सोडून आईस्क्रीम खायला लागले म्हणून शर्टावर सांडलं.
हा, तुला घेतलंय की.
मला तहान लागली, मला पाण्याची बॉटल कोण घेईना.
अय्यो, चुकीचं बनलं.
हा आता पप्पाचं आईस्क्रीम पडला खाली, कपड्यावर पडला का नाही ना? ताईनं माझ्याकडे बघून खायला लागलं. ती पोरगी तर सविशाने संपवलं होय. तर आलेले आहे घरी. घरी जाताना बघा मी घर किती छान असं आवरून गेलेली होती. माझी रोजची देवपूजा जी असते, उंबरठ्याची रांगोळी जी असते ती सुद्धा मी घालून गेलेली होती. सकाळी लवकर उठले होते, दहा पंधरा अशा चपात्या केल्या, भाजी बनवली बटाट्याची, आम्ही जेवण वगैरे केलं. म्हटलं कधी पोचतोय कधी नाही आहे, कुठं आहे लग्न काय माहिती. मी जाताना आम्ही जेवण केलं होतं. सात्विक दादाला घरी स्वयंपाक मी बनवून गेलेली होती. कपडे भांडे किचन ओटा सगळं असं आवरून गेलेले होते. कपडे सुकायला टाकले होते, त्याला फक्त म्हटलं दुपारी वाळल्यानंतर घेऊन ये, तर त्याने ते आणून ठेवलं होतं. म्हटलं घरामध्ये पसारा जास्त करू नकोस, कचरा वगैरे पडला तर झाडू वगैरे मारून घे. तर त्याला का नेलं नव्हतं ताईनो, चौघांना म्हटलं शिटीत जायचं आहे, नको म्हणजे ट्रॅफिक वगैरे, ट्रॅफिक पोलीस अडवतात वगैरे, म्हणून मी त्याला नेलं नव्हतं. त्याला न नेण्याचं कारण तेवढंच होतं, चौघांना गाडीवर व्यवस्थित सिटीमध्ये जाता येणार नाही. इकडे बघा सकाळचा स्वयंपाक, सकाळच्या चपात्यासुद्धा अजून शिल्लक आहेत. संध्याकाळी स्वयंपाकसुद्धा मला बनवायची गरज पडणार नाही असं मला वाटतंय. केला तर भात वगैरे करेन, खिचडी वगैरे. तर दूध आहे ते पहिले दूध गरम करून घेते. बाहेरून घरी यायचं म्हटलं आणि त्यात लग्न समारंभ म्हटलं की खूप डोकेदुखी, गोंधळ, म्हणजे एवढा गोंधळ दिवसभर असतो ते डोके दुखायला लागतं अंग वगैरे. आणि त्याचबरोबर म्हटलं आता पहिलं आधी हातपाय वगैरे धुवावे, पहिलं फ्रेश व्हावं, गाऊन साडी का काढून गाऊन पहिला घालावं, म्हणजे घरात आल्यासारखं वाटेल.
झाडू वगैरे मारला, देवाला दिवा लावला, तुळशीपुढे दिवा लावला आणि खिचडी भाताचा कुकर लावून दिलेला आहे. त्याचबरोबर आता इकडे आलेले आहे हे बॅगा वगैरे म्हटलं पर्स वगैरे रिकाम्या कराव्यात. शिवरुद्र आलेले आहे. सकाळपासून मम्मीची भेट नाही आहे, मम्मी कुठे गेली काय, तर आलेले होते. मी घरी आले की पहिले ते आलेले होते मम्मा मम्मा करत खाली. तर आता मी त्यांच्याशी बोलत त्यांना खेळवत काय करते, हे बॅगा ज्या आहेत ना त्या रिकाम्या करून घेते पहिल्या, म्हणजे घरात जास्त पसारा व्हायला नको. आता जाताना काय काय नेलेलं होतं मेकअपचं साहित्य, कुठं चाप पिना बांगड्या गळ्यातलं काय काय नेलेलं होतं ते आता पहिलं रिकामं करून घेते, म्हणजे जिथल्या तिथं ठेवून देते. समीक्षाचं पण होतं, माझं होतं मेकअपचं साहित्य, त्याचबरोबर कपडेसुद्धा चेंजेसला नेलेले होते, ते पण जिथल्या तिथं ठेवून देते. आणि कपडे धुवावे लागणार आहेत मला असं वाटतं हळदीनं वगैरे, तर साड्या वगैरे खराब झालेल्या आहेत, तर त्या म्हणजे ठेवून दिल्या की घरातला थोडासा पसारा कमी झाल्यासारखं वाटेल. आधीच ऑलरेडी मी घरात नव्हते त्यामुळे थोडंफार मला असं घरात पसारा वाटत होता. आणि त्यात हा माझा परत पुन्हा बॅगा वगैरे वरती नकोच म्हटलं मेकअपचं साहित्य वगैरे. आता आंबाडा वगैरे बांधला होता तर त्याचं साहित्य पण असतं बघा बरंचसं वरती गळ्यातलं वगैरे, आता दागिने वगैरे म्हटलं ठेवून द्यावावेत, म्हणजे वरती नकोच काही, जिथल्या तिथं व्यवस्थित म्हणजे जेव्हाच्या तेव्हा ठेवलं की बरं पडतं. आता या मावशी बसलेल्या होत्या, त्या मावशींबरोबर गप्पा मारत लग्न कसं झालं वगैरे तर त्यांना ते सांगत होते मी. तर ताईंनो, तुम्हाला माझा आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लग्न कसं झालं ते पण मला कमेंट करून सांगा. तर करते मग इथेच व्हिडिओचा एंड. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.